हरी रामकृष्ण हरी. 20 मे 2024 रोजी होणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले महाविकास आघाडी व आघाडीचे सर्वच मान्यवर नेते मंडळी आणि माझ्या मतदारसंघातील सर्व आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करणारे सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, तरुण मित्रांनो, पत्रकार बंधू, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एनडीए आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला, माझी आर्थिक बाजू सक्षम नसताना या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब, आदरणीय JP Gavit साहेब या व इतर एनडीए आघाडीच्या नेत्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याचे सन्माननीय अध्यक्ष, आपण पाहिलं की 400 पारच्या घोषणा करतायत.
ही उमेदवारी माझी नसून तुमच्या सगळ्यांची आहे असं मी समजतो, कारण मला तुमच्यासाठी काम करायचंय.
आणि भगिनींनो, एक एक खासदार त्या निमित्तानं आपल्याला कमी करायचा आहे.
या देशामध्ये 10 वर्षापासून आपण बघतोय की अनेक प्रश्न या बीजेपी सरकारने किंवा मोदी सरकारने आपल्या समोर निर्माण करून ठेवले.
त्यासाठी भास्कररावजी आपलं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्या तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरची बटन दाबून भास्करराव यांना आशीर्वाद द्यावा आणि त्यांना निवडून आणावं अशा प्रकारची विनंती करतो.
10 वर्षापूर्वी ज्यांनी वेगवेगळी आश्वासनं दिली त्या आश्वासनांची पूर्तता केली नाही.
आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.
आज या देशामधला सगळे समाज घटक त्रस्त करण्याचं काम या बीजेपी सरकारने केलंय आणि त्याची परिणिती या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. नोटाबंदी केली, जीएसटी केली, महागाई प्रचंड वाढली, शेतीमालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला शेतीमालासाठी लागणाऱ्या साधनांच्या किमती तिपटीने वाढवल्या, त्याच्यावरती जीएसटी आकारला, पेट्रोल डिझेलचे भाव गगनाला भिडले. अनेक गोष्टी आपल्याला बोलता येतील. हे सरकार सातत्याने आपल्याला आश्वासनं देतं, परंतु त्या आश्वासनांची पूर्तता करत नाही. आणि ज्यांना आपण 20 वर्षापासून या मतदारसंघामध्ये बीजेपीचे खासदार निवडून देतो किंवा केंद्रामध्ये 10 वर्षापासून बीजेपीचं सरकार आहे, राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे, परंतु या मतदारसंघाच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचं ठळक काम या बीजेपी सरकारने किंवा निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी केलं नाही. साहेब, हा जो मतदारसंघ आहे हा आदिवासी मतदारसंघ आहे. इथे जर बघितलं पेठ, सुरगाणा, कळवण, दिंडोरीचा पश्चिम भाग या भागामध्ये 2,500 ते 3,000 मिलीमीटरचा पाऊस पडतो. आणि आज मतदारसंघामध्ये जर गेलं, या भागामध्ये जर गेलं तर प्यायला पाणी नाही. रात्रीच्या वेळी 2-2, 4-4, 5-5 किलोमीटरवरून आमच्या माता भगिनी पिण्यासाठी पाण्याची वणवण करत असतात. आणि म्हणून तर पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. आणि मला खात्री आहे की आपण आणि आदरणीय जयंत पाटील साहेब या प्रश्नामध्ये नक्कीच भविष्यामध्ये मला जर की ज्या पश्चिम वाहिन्या नद्या आहे त्या पश्चिम वाहिन्या नद्यांचं पूर्व वाहिनीमध्ये गोदावरी खोऱ्यामध्ये किंवा गिरणा खोऱ्यामध्ये जर आणलं तर नुसतं या 4 तालुक्याचा प्रश्न नाही, निफाड असेल, येवला असेल, नांदगाव असेल, या तालुक्यांच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सुटू शकतो आणि त्यासाठी आपण नक्कीच मदत कराल. दुसरा प्रश्न साहेब, फिरताना 2-4 दिवसापूर्वी या भागामध्ये फार वादळी पाऊस आणि पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड नुकसान या भागातील आदिवासी भागामध्ये विशेषतः आंब्यासारखं पीक जोरात आलेलं असताना त्या आंब्याचे पीक म्हणजे आंबे पडले आणि हे जे नुकसान झाले हे नुकसान बघून मतदारसंघात फिरताना फार वाईट वाटलं, परंतु कोणी त्याच्याकडे लक्ष शासनाला विनंती की या प्रश्नामध्ये आपण खऱ्या अर्थाने लक्ष घालावं. हा मतदारसंघ जर बघितला तर हा कांद्याचा मतदारसंघ आहे. कांद्याची निर्यात बंदी करून सरकारने फार मोठा अन्याय या शेतकरी आणि त्याचा फटका या द्राक्ष शेतीला फार मोठ्या प्रमाणात बसला. बरोबर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु ज्यांना 5 वर्षापूर्वी लोकप्रतिनिधी निवडून दिलं, कांद्याच्या प्रश्नावरती त्यांनी हिंमत केली नाही, परंतु आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय अमोल कोल्हे साहेब असतील किंवा आदरणीय ओमराजे निंबाळकर साहेब असतील, यांनी हा प्रश्न संसदेमध्ये पोटतिडकीने मांडला, परंतु या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही आणि कांद्याची निर्यात बंदी उठवली नाही. आणि आता उठवली तर त्याला एवढ्या अटी शर्ती लावल्या की एखाद्या माणसाचे पाय बांधायचे आणि त्याला पळायला सांगायचं, अशा पद्धतीने ती निर्यात बंदी नसून शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये केलेली धुळफेक आहे. दरवेळेस निर्यात बंदी उठवल्यानंतर भाव हा 400-500 रुपयांनी वाढतो. ह्यावेळेस निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचा भाव.
म्हणून निवडून दिला आणि केंद्रामध्ये आरोग्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. साहेब, हा आदिवासी मतदारसंघ आहे. या आदिवासी मतदारसंघामध्ये आमच्या आदिवासी बांधवांचे, विशेषतः महिलांचे फार मोठे प्रश्न आरोग्याच्या बाबतीमध्ये. सगळ्यांना वाटलं होतं की एक महिला आहे, डॉक्टर आहेत, या मतदारसंघामध्ये फार मोठे हॉस्पिटल उभारतील, परंतु एक सुद्धा हॉस्पिटल त्यांना त्यांच्या कार्यकाळामध्ये उभारता आलं नाही की एखादं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्यांना उभारता आलं नाही. हयाती यंत्रणा, उपजिल्हा रुग्णालय आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, या ठिकाणची जर अवस्था बघितली तर त्या ठिकाणी पुरेसे डॉक्टर नाही, तिथे पुरेसा औषध साठा नाही, अँब्युलन्स सारखे सुविधा नाही आणि त्यामुळे एखादा सर्पदंश झालेला जर रुग्ण वणीला आला किंवा कळवणला आला किंवा दिंडोरीच्या रुग्णालयामध्ये आला तर त्याला उपचार न होता त्याला नाशिकला जावं लागतं आणि नाशिकला जाता जाता त्याचा मृत्यू होतो. अशा अनेक केसेस या सर्पदंशाच्या बाबतीमध्ये किंवा बाळंतीण स्त्रियांच्या बाबतीमध्ये झालेल्या आहे. बोलण्यासारखं खूप आहे, साहेब आपल्याला मार्गदर्शन करतीलच. मी फार न बोलता आपल्याला एवढंच सांगू शकतो की या निवडणुकीमध्ये साहेब माझी खरंच कुवत नव्हती, परंतु आपण माझ्यावरती, माझ्या फाटक्या तुटक्या कार्यकर्त्यावरती मी आपली प्रामाणिकपणे 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून, तालुक्याचा तालुका अध्यक्ष म्हणून काम सांभाळताना मला पंचायत समिती, जिल्हा परिषदवरती काम करण्याची संधी मिळाली. जे करता येईल ते प्रामाणिकपणे आदरणीय शेटे साहेब असतील, आदरणीय दत्तात्रय पाटील असतील, या सगळ्या नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली काम करताना एखादं काम कमी झालं परंतु चुकीचं काम करता कामा नये, जे करायचंय ते प्रामाणिकपणे करायचं, हा माझा नेहमी स्वभाव आहे आणि त्यामुळे एक अतिशय सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण उमेदवारी दिली. साहेब, हे उपकार मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत विसरणार नाही. तुम्ही माझ्यावर टाकलेला जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही, एवढाच शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. आणि आदरणीय JP Gavit साहेबांनी या निवडणुकीमध्ये फार मनाचा मोठेपणा दाखवला, त्याबद्दल आदरणीय JP Gavit साहेबांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.